अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या झाली. या घटनेची शासनाने त्वरित दखल घेऊन वकील संरक्षण कायदा मंजूर करण्याबाबत योग्य ती कार्यवाही करावी, अशा आशयाचे निवेदन जुन्नर वकील बार असोसिएशनच्या वतीने जुन्नरच्या तहसीलदारांना देऊन या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. अशा प्रकारे वकील दाम्पत्यांवर घटना घडत असेल तर संपूर्ण न्यायव्यवस्थेसाठी ही चिंताजनक बाब आहे. आरोपींना अटक केली असली तरी जलद गतीने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यास जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी जुन्नर वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत भास्कर, सेक्रेटरी आशिष वानखेडे, सुमित निकम, बीबी गडगे, C S Dahale, Shivdas Tambe, Maruti Dhamdhere, V P Chavan, Vinay Dhamdhere, Rajiv Gosavi व वकील बार असोसिएशनचे सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.